नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अळूवडीची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी अळूची पानं घेतलेली आहे, सहा पाने घेतलेली आहे. खूप मोठी नाही, छोटी आणि मध्यम साईजची अशी सहा पानं घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून पुसून ही लाटून घेतलेली आहे. ज्या मागच्या शिरा असतात ते लाटणं थोडंसं फिरवलं का प्लेन होतात, म्हणजे आपला जो रोल आहे तो अजिबात फाटत नाही. तर आता आपल्याला अळूवडी बनवायची, त्यासाठी इथे मी बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप डाळीचं पीठ आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहे. इथे मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि चवीपुरतं मीठ यामध्ये आपल्याला घालायचं आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्तीचं पाणी घालायचं नाही. नेहमी आपण अळूवडीला जसं भिजवतो अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला पीठ भिजवायचं आहे. खूपही घट्ट नाही आणि खूपही पातळ नाही. आता पोळीपाटावर एक एक पान ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण हाताने लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या कडेला लावून घ्यायचं, म्हणजे रोलसुद्धा आपला छान असा चिकटला जातो आणि हा तेलामध्ये गेल्यानंतर अजिबात निसटत नाही. बघा, ह्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. आता ह्या पद्धतीने तुम्ही रोल केला तरीही चालेल. आता दुसऱ्या पद्धतीचा रोल तुम्हाला दाखवणार आहे. आता हे पीठ आपल्याला पानाला सगळं लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे दोन्ही टोके दुमडून घ्यायचे आहे आणि त्यानंतर जे कडेच्या साईड आहे ते सुद्धा आपल्याला चिकटून घ्यायचे आहे ह्या पद्धतीने. आणि त्यानंतर थोडंसं आपल्या बोटांना पीठ चिकटलेलं ते याला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर रोल बनवून घ्यायचा आहे.
बघा अगदी पटकन होतो आणि अजिबात निसटत नाही. बघा या पद्धतीने असा रोल आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण सगळे रोल बनवून घेतलेले आहे. आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चार चमचे तेल. आता तेल गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आणि त्यानंतर आपल्याला जे आपण रोल बनवलेले ते एक एक रोल आपल्याला फक्त तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, कारण अशा पद्धतीने जर केलं तर पटकन होतं आणि चवीलासुद्धा अतिशय छान लागतात. खमंग असे आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर इथे रोल आपले खमंग असे परतून झालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे रोल आपण काढून घेऊ. आता ज्या राहिलेल्या तेलामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं, त्यानंतर घालायचं आहे एक मोठी मसाला वेलची थोडीशी फोडून घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अगदी छोटे छोटे दालचिनीचे दोन ते तीन तुकडे घालायचे आहे आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला थोडासा हिंग. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जिरं छान असं फुललेलं आहे, हिंग फुललेला आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कट केलेला तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. खूप जास्तीचा असा लाल करायचा नाही किंवा काळा करायचा नाही, फक्त आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपला परतून झालेला आहे. यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक चमचा इथे आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि ही सुद्धा आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर आलं लसूण सुद्धा आपण परतून घेतलेलं, यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन मीडियम साईजचे टोमॅटो एकदम पिकलेले घेतलेले आणि त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे, पण त्याआधी आपल्याला काही कोरडे मसाले घालायचे आहे. इथे बघा एक चमचा मी धना पावडर, त्यानंतर चवीपुरतं मीठ, एक चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर आपल्याला इथे अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटोमध्ये जे पाणी असतं ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही असा आंबटपणा लागत नाही आणि चविष्ट अशी ही आपली भाजी तयार होते. तर आपण तेल सुटेपर्यंत हे परतून घेऊ.
तर इथे मसाला सगळा परतून झालेला आहे आणि छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं, हे पाणी सगळं यामध्ये घालणार आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक छान अशी खळखळून उकळी घ्यायची आहे. तर इथे आपल्या भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण जे रोल केलेले ते रोल आपण कट करून घ्यायचे आहे. फक्त आपल्याला याचे दोनच तुकडे करायचे किंवा दोन पीस करून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे. तर इथे भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ह्या उकळीमध्येच आपण जे रोल कट केलेले ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे आणि एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कधी अशी भाजी केली नसेल तर ह्या पद्धतीची जरूर करून बघा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी साध्या भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता, डब्याला नेऊ शकता. अप्रतिम चवीची ही भाजी तयार होते. आता नेहमी नेहमी आपण वड्याच करतो, वेगवेगळ्या प्रकारच्या करतो, पण अशी भाजी तुम्ही जरूर करून बघा. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि फक्त पाच मिनिटासाठी आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. इथे पाच मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही भाजी बघू शकता, अप्रतिम अशी झालेली आहे आणि वाससुद्धा छान असा सुटलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला पाव चमचा गरम मसाला आणि त्यानंतर घालायची आहे आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. तर इथे आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही Aluchya vadichi bhaji तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.